नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. बुधवार 13 मार्च रोजी सेन्सेक्स 900 अंकांनी घसरला आहे, तर निफ्टी 22,000च्या पातळीच्या खाली घसरला आहे. शेअर बाजारातील घसरणीचा मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्सवर मोठा परिणाम झाला आहे. निफ्टी मिड कॅप 2115 अंकांनी तर स्मॉल कॅप 800 अंकांनी घसरून बंद झाला आहे. बुधवारच्या घसरणीमागील मुख्य कारण म्हणजे फेब्रुवारी महिन्यात अमेरिकेतील महागाई वाढली. वाढत्या महागाई दरामुळे US federal reserve व्याजदर कमी करण्याच्या प्रक्रियेस विलंब करू शकते अशी भीती गुंतवणूकदारांना वाटते. याशिवाय शेअर बाजारात पैसे गुंतवणाऱ्या काही हवाला व्यापाऱ्यांशी निगडीत कंपन्यांबाबत ईडीने दिलेला इशारा आणि स्मॉल कॅप मिड कॅप योजनांबाबत सेबीने दिलेला इशारा यामुळेही सेंटिमेंट कमजोर झाले. IHP Indian products company Indian Hume Pipe म्हणजेच IHP त्यांच्या जॉईंट व्हेंचरला तेलंगणा सरकारकडून 1100 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या ऑर्डर मिळाल्या आहेत. IHP व्यतिरिक्त AMR India आणि सोडा कन्स्ट्रक्शन यांच्याही जॉईंट व्हेंचरमध्ये समावेश आहे. बाजार बंद झाल्यानंतर ऑर्डर मिळाल्याची माहिती कंपनीने दिली आहे. मंगळवारच्या व्यवहारात कंपनीचा शेअरमध्ये मोठी घसरण झाली आणि हा शेअर सुमारे 8% घसरणीसह बंद झाला आहे. कंपनीने म्हटले आहे की राज्य सरकारकडून अमृत 2.0 अंतर्गत ही ऑर्डर प्राप्त झाली आहे. ही ऑर्डर पाणीपुरवठा आणि सांडपाणी प्रकल्पांशी संबंधित आहे. कंपनीच्या म्हणण्यानुसार त्यांना बुधवारी स्वीकृतीपत्र म्हणजे लेटर ऑफ ॲक्सेप्टन्स प्राप्त झाले आहे. कंपनीने स्पष्ट केले की त्यांच्या जॉईंट व्हेंचरद्वारे मिळालेल्या संपूर्ण ऑर्डरची किंमत 1137.77 कोटी रुपये इतकी आहे आणि कंपनीचा हिस्सा 20% म्हणजेच 227.55 कोटी रुपयांची ऑर्डर आहे. अटींनुसार ही ऑर्डर 24 महिन्यांच्या कालावधीत पूर्ण करायची आहे. बुधवारच्या व्यवहारात कंपनीचा शेअर 7.9% घसरला आणि 236.65च्या पातळीवर बंद झाला. व्यवहारादरम्यान शेअर 234 रुपयांच्या पातळीवर घसरला होता. काही काळापासून शेअरमध्ये मोठी घसरण होत आहे. निकालानंतर शेअरमध्ये मोठी चढ उतार पाहायला मिळत आहे. फेब्रुवारीच्या अखेरीस हा शेअर 310 रुपयांच्यावर व्यवहार करत होता आणि फेब्रुवारीच्या सुरुवातीला हा शेअर 250च्या खाली होता. सध्या स्टॉक पुन्हा एकदा या पातळीच्या खाली आहे. एका आठवड्यात स्टॉक 16% अधिक घसरला आहे. तथापि ह्या घसरणीनंतरही स्टॉकचा एक वर्षाचा परतावा 81% अधिक आहे. नियमांचे पालन न करणाऱ्या बँका आणि वित्तीय संस्थांवर रिझर्व्ह बँकेकडून कठोर कारवाई सुरूच आहे. यावेळी bank of India, Bandhan bank आणि इंडोस्टार कॅपिटल फायनान्सवरही कारवाई करण्यात आली आहे. सेंट्रल बँकेने तिघांनाही सुमारे 2 कोटी रुपयांचा दंड ठोठावला आहे. बंधन बँक आणि बँक ऑफ इंडियामधील ठेवींवरील दर आणि इंडोस्टार कॅपिटल फायनान्समधील KYCशी संबंधित नियमांचे पालन न केल्याबद्दल कारवाई करण्यात आली आहे. बँक ऑफ इंडियाचा शेअर बुधवारच्या व्यवहारात 8.5% घसरणीसह 128.25च्या पातळीवर बंद झाला. त्याचवेळी बंधन बँकेचा शेअर 5.5% घसरून 178च्या पातळीवर आला आहे.
पतंजली फूड्स लिमिटेड. बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने डिव्हिडंड जाहीर केला आहे. पतंजली फूड्स लिमिटेड कंपनीने 300% प्रति शेअर म्हणजे 6 रुपये प्रति शेअर डिव्हिडंड जाहीर केला आहे. कंपनीने दिलेला हा दुसरा सर्वात मोठा डिव्हिडंड आहे. डिव्हिडंडसाठी 21 मार्च ही रेकॉर्ड डेट निश्चित करण्यात आली आहे. यापूर्वीही कंपनीने सप्टेंबर 2023मध्ये 6 रुपये प्रति शेअर तर सप्टेंबर 2022मध्ये 5 रुपये प्रति शेअर आणि 2007मध्ये 2.4 रुपये प्रति शेअर डिव्हिडंड दिला होता. सॅनोफी इंडिया. सनोफी इंडिया कंपनीचे शेअर 4 टक्क्यांनी घसरले आणि 8,028 रुपयांवर बंद झाले. सनोफी इंडियाच्या बोर्डाने एमक्युअर फार्मासोबत वितरण करारास मान्यता दिली आहे. एमक्युअर फार्मा कार्डिओव्हॅस्क्युलर उत्पादनांचे वितरण करेल. IIFL finance. बुधवारी कंपनीचे शेअर्स 2.5 टक्क्यांनी घसरले आणि 387 रुपयांवर बंद झाले. कंपनीने एक्सचेंजेसला सांगितलेल्या माहितीनुसार बोर्डाने NCDच्या माध्यमातून 500 कोटी रुपये उभारण्यास मान्यता दिली आहे. गेल्या आठवड्यात RBIने कंपनीचे गोल्ड लोन थांबवण्याचे आदेश दिले होते. रिझर्व्ह बँकेने कंपनीला नवीन गोल्ड लोन मंजूर करणे थांबवण्यास सांगितले होते. कंपनीला सोन्याचे कोणतेही कर्ज वाटप विक्री करण्यापासून देखील प्रतिबंधित करण्यात आले आहे. तथापि रिझर्व्ह बँकेने कंपनीला सध्याच्या कर्जासाठी सेवा सुरू ठेवण्याची परवानगी दिली आहे. BPCL Bharat petroleum corporation limited. Bharat petroleum corporation लिमिटेडचे कंपनीचे शेअर बुधवारी 4 टक्क्यांनी घसरले आणि 600 रुपयांच्या खाली बंद झाले. कंपनी रायपूर आणि भिलाई येथे CBG plants उभारणार आहेत. प्रत्येकी 100 कोटी रुपये खर्चून CBG plants उभारण्यात येणार असल्याचे कंपनीने सांगितले. RVNL rail विकास निगम कंपनीचे शेअर 9 टक्क्यांनी घसरले आणि 222 रुपयांवर बंद झाले. RVNLला 174 कोटी रुपयांच्या प्रकल्पासाठी मध्य प्रदेश पॉवर ट्रान्समिशन कंपनीकडून LOA मिळाली आहे. Cholamandalam investment and fin company limited. बुधवारी कंपनीचे शेअर्स 2 टक्क्यांनी घसरले आणि 1045 रुपयांवर बंद झाले. चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट अँड फायनान्सने चेन्नईमध्ये DLFITकडून 735 कोटी रुपयांना 4.67 एकर जमीन खरेदी केली आहे. ग्रासिम इंडस्ट्रीज लिमिटेड. बुधवारी कंपनीचे शेअर्स 2 टक्क्यांनी घसरले आणि 2142 रुपयांवर बंद झाले. कंपनी बोर्डाने NCDद्वारे 1250 कोटी रुपये उभारण्यास मान्यता दिली आहे. ITC. बॅटने म्हणजेच ब्रिटिश अमेरिकन टोबॅकोने ITCमधील आपला हिस्सा ब्लॉक डीलद्वारे विकला आहे. बॅट ही एक ब्रिटिश कंपनी आहे. हा सौदा 400.40 रुपये प्रति शेअर ह्या दराने झाला आहे. 3.5% स्टेकची ब्लॉक डील 17,491 कोटी रुपयांना झाली आहे. सरकारकडे 31 डिसेंबर 2023पर्यंत 7.82% हिस्सा आहे. सरकारचा हा हिस्सा Specified Undertaking of Unit Trust of India म्हणजे SUUTIद्वारे आहे. यापूर्वी फेब्रुवारी 2017मध्ये सरकारने 2% भागभांडवल 291.95 कोटी रुपयांना विकले होते. आता त्यांची हिस्सेदारी विकण्याची कोणतीही योजना नसल्याचे सरकारने म्हटले आहे.
बुधवारी ITCचा शेअर 404.45 रुपयांच्या तुलनेत 435 रुपयांवर उघडला. यानंतर शेअरची किंमत 438 रुपयांवर पोहोचली. अदानी ग्रुप. अदानी ग्रुपच्या स्टॉकमध्ये 13 मार्च रोजी 13% घसरण दिसून आली आहे. सर्वात मोठी घसरण अदानी ग्रीन एनर्जीमध्ये दिसून आली आहे की जी दुपारच्या सत्रापर्यंत सुमारे 13% घसरली आणि 1650वर व्यापार करताना दिसून आली आहे. बुधवारच्या दुपारच्या सत्रामध्ये अदानी एंटरप्राइजेस आणि अदानी पोर्ट्स आणि सेजमध्ये सुमारे 7.5% घसरण दिसून आली आहे. अदानी एंटरप्राइजेसमध्ये सलग 7व्या दिवशी घसरण पाहायला मिळत आहे. तथापि हा स्टॉक 1573च्या 52 आठवड्यांच्या निचांकी पातळीपेक्षा 80% वर आहे. अदानी ग्रुपच्या सिमेंट कंपन्यांबद्दल बोलायचे झाल्यास ACCमध्ये 5%, अंबुजा सिमेंटमध्ये 6.3% इतकी घसरण दिसून आली आहे. याशिवाय अदानी पॉवर 5%, अदानी टोटल गॅस 9%, NDTV 7.3% आणि अदानी विल्मेअर 5.2% इतकी घसरण दिसून आली आहे. टाटा इन्व्हेस्टमेंट कॉर्पोरेशन. बुधवारी टाटा समूहाच्या टाटा इन्व्हेस्टमेंट कॉर्पोरेशनमध्ये 5% लोअर सर्किट लागू करण्यात आले. टाटा इन्व्हेस्टमेंटचा शेअर आता 3 सत्रांमध्ये सुमारे 14% घसरला आहे. टाटा इन्व्हेस्टमेंटचे पूर्वीचे नाव इन्व्हेस्टमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडिया होते, की जी एक बिगर बँकिंग वित्तीय कंपनी आहे. ही कंपनी प्रामुख्याने दीर्घ मुदतीसाठी इक्विटी आणि संबंधित सिक्युरिटीजमध्ये गुंतवणूक करते. फेब्रुवारी 2008मध्ये ही कंपनी टाटा सन्सची उपकंपनी म्हणजे सबसिडरी कंपनी बनली. टाटा सन्ससह इतर समूह कंपन्यांचा त्यात एकूण 73.38% इतका हिस्सा आहे. 3 दिवसांच्या घसरणीनंतरही गेल्या 12 महिन्यात टाटा इन्व्हेस्टमेंटच्या शेअरमध्ये सुमारे 323% प्रचंड वाढ झाली आहे. म्हणजेच एका वर्षात त्या स्टॉकमध्ये 4 पटींनी जास्त वाढ झाली आहे. त्या तुलनेत गेल्या वर्षभरात 28% वाढ झाली आहे.